रोनापाल सोनुर्ली येथील घनदाट जंगलात 5 दिवसांपूर्वी सापडलेल्या जखमी अवस्थेतील विदेशी महिलेच्या तब्येतीमध्ये सुधारणा होतीये. तिच्यावरती गोव्यात उपचार सुरू असून याबाबत सिंधुदुर्ग जिल्हा पोलीस यंत्रणा तसंच वैद्यकीय यंत्रणा सदर महिलेच्या प्रकृतीवरती लक्ष ठेवून आहेत. याबाबत सिंधुदुर्ग पोलीस मागील 4 दिवसांपासून घटनास्थळाची पाहणी करत असून या संदर्भात जिल्हा पोलीस अधीक्षक सौरभ अग्रवाल यांनी फार मोठी गुप्तता पाळलेली आहे. मात्र आज 5 दिवस पूर्ण झाले असून या आरोपीला शोधण्यात सिंधुदुर्ग पोलिसांना मोठं आव्हान उभं राहिलेलं पाहायला मिळतंय.
सदर महिला 27 तारीख सकाळी 9 वाजता आमच्या गुराख्यांना दिसली. त्याच्या आधी 2 दिवस ती ओरडत होती, आवाज येत होता, पण पाऊस जास्त असल्यामुळे कोण तिकडे गेलं नाही. आणि 27ला सकाळी 9 वाजता 2 गुराखी तिकडे जाऊन बघितलं, त्यावेळी महिला लोखंड दंडाने बांधलेली होती. नंतर त्यांनी गावातील लोकांना सांगितलं, नंतर सावंतवाडी पोलीस स्टेशनला कळवण्यात आलं. तिकडनं त्यांची साहेबांची गाडी वगैरे इकडे आल्यावर नंतर ग्रामस्थ आणि पोलिसांचा तपास चालू आहे त्यांच्या परीने.